kolhapur शहराच्या नियोजित हद्दवाढीच्या प्रस्तावाला परिसरातील वीस गावांनी ठाम विरोध दर्शवला आहे. राज्य सरकारकडून फोडा आणि तोडा नीतीचा अवलंब केला जात असतानाही गावांनी एकजुटीनं या निर्णयाविरोधात वज्रमूठ बांधली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हद्दवाढीसाठी तत्वतः मान्यता दिल्याची माहिती kolhapur उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली होती. या प्रस्तावात सुरुवातीला आठ गावांचा समावेश असून नंतर टप्प्याटप्प्याने इतर गावेही जोडण्याची योजना आहे. मात्र या निर्णयाला स्थानिक ग्रामपंचायतींनी तीव्र विरोध केला असून हद्दपार विरोधी कृती समितीच्या नेतृत्वाखाली वीस गावांची संयुक्त बैठक आज पार पडली. या बैठकीत हद्दवाढीविरोधात एकमुखी ठराव करण्यात आला. बैठकीनंतर कृती समितीचे अध्यक्ष मधुकर चव्हाण यांनी स्पष्ट सांगितलंय की शहरात समावेश होऊ देणार नाही. गावांच्या विकासासाठी स्वतंत्र धोरण हवं. हद्दवाढ म्हणजे आमच्या अधिकारांवर गदा आहे. या बैठकीला उजळवाडीचे सरपंच उत्तम आंबवडे, गडमुडशिंगीच्या सरपंच अश्विनी शिरगावे, उपसरपंच तानाजी पाटील, गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे, सचिन चौगुले यांच्यासह वीस गावांचे सरपंच, ग्रामसेवक आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी सरकारच्या धोरणाचा तीव्र शब्दात निषेध केला.
गावं आमच्या हक्काची, गावं आमच्या हक्काची, देणार नाही, देणार.
आहे. इथल्या लोकांना महापालिकेच्या त्यांना सांगायला पाहिजे, मतं मागायला जाताना तुम्ही हद्दवाढ हद्दवाढ म्हणत होता, ती काय झालं? पण आम्ही हद्दवाढीची सुरुवात केली असं सांगण्यासाठी फक्त हे आहे. परवाची आता यांनी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री असतील, दोन तीन आमदार असतील, माझी सगळीकडे म्हणजे एवढी परिस्थिती हद्दवाढ ज्या ठिकाणी झाल्या तिथले जर लोकप्रतिनिधी या पद्धतीनं सांगत असतील तर इथले लोकप्रतिनिधी आत्ता जे आहेत त्यांनी एक बाईट दिला की टप्प्याटप्प्यानं हद्दवाढ होणार वगैरे असं काय काय जर ते परवा मी ऐकलं, पण त्यांना सुद्धा वाचायला पाहिजे. ते सुद्धा तीन वेळा इथं निवडून आले आहेत. त्यांनी जे जे काय प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एखादा प्रश्न शंभर टक्के सुटलाय असं पण त्यांच्या दोघांच्याही एकच विषय आहे की प्राधिकरण सक्षम करा. अजून सुद्धा त्यांचा विषय आहे की प्राधिकरण सक्षम करा, आणि ते विद्यमान दोन्ही आमदार या मतदारसंघातले नसल्यामुळं ती बैठकच अनधिकृत आहे असं आमचं मत आहे.
ही ही भूमिका आपण वारंवार मांडलेली आहे की नवीन तुमच्या आता या बैठकीमध्ये काय नेमकी तुमचं ठरलेलं आहे? जर ती आठ गावं घ्यायचं ठरलं सरकारनं तर तुम्ही काय करणार आहे?
आता आमचं एकमत वज्रमूठ म्हणून आमची वीस गावची पहिल्यापासून आहे, आत्ता पण आहे, इथून पुढे पण राहणार. यासाठी रस्त्यावर उतरायला लागलं तर रस्त्यावर उतरणार आणि न्यायालयापर्यंत पोचायला लागलं तर अगदी शेवटच्या न्यायालयापर्यंत आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी लढा उभा करणार.
पण लोकप्रतिनिधी समोर काय येत नाही तुमच्या सोबत यायला?
लोकमध्ये लोकप्रतिनिधी तर आमच्या बरोबरच आहे. लोकप्रतिनिधींची आमची दररोज दिवसातनं एक वेळ कॉन्टॅक्ट आमचं त्यांचा आहे. आम्ही सगळे सरपंच चंद्रदीप नरके साहेब, अमोल महाडिक साहेब यांच्या शंभर टक्के कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि त्यांनी नरके साहेबांनी तर तुम्हाला डायरेक्ट सांगितलंय, अमोल महाडिक साहेबांनी सुद्धा सांगितलंय की प्राधिकरण सक्षम करण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. तशी पत्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही दिलेले आहेत.
राजेश क्षीरसागरांच्या बरोबर पण तुमची चर्चा झाली का?
राजेश क्षीरसागरांच्या बरोबर चर्चा आमची झालेली नाही. आता एक दोन तीन दिवसामध्ये त्यांनी सांगितले त्यांना विश्वासात घेऊया, विश्वासात घेऊया, पण हे विश्वासात घ्यायचं हे राहिलं बाजूला, पण मुख्यमंत्र्यांच्या जवळ बसून त्यांनी डायरेक्ट तिकडं अटॅक करायचा प्रयत्न चालू आहे. पण शंभर टक्के वीस गावची जनता आम्ही शंभर टक्के आम्ही वाचलं म्हणजे हे मोठे प्रश्न सोडायचे राहून द्यात, पण या जनतेसाठी लागणारे पाणी असेल, गटर्स असेल, रस्ता असेल, लाईट असेल, ही ही महानगरपालिका देऊ शकत नाही. आत्ता ह्या क्षणाला जरी आपण सर्वच मीडियाला आमची विनंती आहे, जर उपनगरामधनं एक फेरफटका मारला तर एकही उपनगर अगदी स्वच्छ आणि सुंदर दिसायसारखं तुम्हाला नाही. आणि एवढं असून सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींना हद्दवाढ पाहिजे. आमच्या ग्रामीण भागामध्ये ह्याच्या बरोबर उलटा आहे की इथं रस्ते चांगले आहेत, लाईट आहे, पाणी आहे, कचरा उठाव होतोय. मी सगळ्या पद्धतीचं ह्याच्या बरोबर उलटं आमच्या ग्रामीण भागात असताना सुद्धा ह्यांना हद्दवाढ का पाहिजे? की आम्ही वेळोवेळी यांना सांगितलंय की आमचं प्राधिकरण आहे, आमचे दक्षिणच्या आमदारांनी सांगितलंय, करवीरच्या आमदारांनी सांगितलंय, प्राधिकरण पहिल्यांदा सक्षम करा. बेचाळीस गावच्या प्राधिकरणाला त्याने हजार हजार कोटी द्या आणि दोन्ही आमदारांनी तिथं पत्र दिलेले आहेत आणि ते सक्षम करा. तरी सुद्धा ह्या प्राधिकरणाचा विषय बाजूला आणि ह्या दोन आमच्या वीसच्या वीस गावचे सरपंच आता या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आठ गावं घेतली म्हटल्याबरोबर मला वाटतंय कार्याध्यक्ष साहेबांना आणि आम्हाला सगळ्यांचेच फोन आले की आठ गावं आहेत म्हणून आम्ही मागे सरणार नाही, तर तुमच्या पुढं एक पाऊल ठेवून रस्त्यावरील लढाई असेल, प्रसंगी आणखी कुठली कुठली लढाई असेल, न्यायालयीन लढाई असेल, हे सगळं करण्यासाठी या आठ गावांच्या आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार, अशा पद्धतीचा आता आमचा हा सामूहिक निर्णय या ठिकाणी या ठिकाणी होतोय. भविष्यात सुद्धा जे जे काय करावं लागेल ते आम्ही सर्व सरपंच आणि त्याला लढा द्यायचं ठरवलंयच, पण शिवाय ते आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री त्यांनी आता त्यांचं ते बघितलं किती वेळ निवडून आल्या, तर त्यांनी चार वेळ निवडून आलेले आहेत पुण्यामध्ये. ती परवा त्यांचं ते रेकॉर्ड वाचलं मी सगळं. चार वेळ पुण्यामध्ये निवडून आल्यात. त्यांची सहपालकमंत्री म्हणून kolhapurला आपल्या निवड झाल्या. इथल्या स्थानिक कृती समितीनं हद्दवाढीच्या त्यांनी भेटल्यानंतर, त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलंय की पुण्या हे अ वर्गाचं महानगरपालिका आहे, kolhapur ड वर्गाची महानगरपालिका आहे. kolhapur Pune ए अ वर्ग महापालिका असून सुद्धा चार वेळ हद्दवाढ झाली, पण चार टक्के सुद्धा आम्ही त्या गावचा विकास करू शकलो नाही. तुमची तर ड वर्ग महापालिका आहे, विकास तुम्ही कसं करणार? तर हे पहिल्यांदा सारासार अभ्यास करा आणि मग तुम्ही हद्दवाढीची मागणी करा.